मित्रांनो, फायनल आपण लोकेशनवर आलो आहे. हाय का खाली काय मंदिर आहे काय?
नाही, फायरिंग झोन. हा, लाकूड पण आहे.
शिवपर गाय पण आहे.
दगडाने बोलतो. बस.
टॉपाला स्क्रॅचेस यायच्या.
केलीची पानाला गेलो असं पण मच्छर मुलं जावसं पण नाही होते.
सुरी घेऊन जायला लागेल पुढे.
केलीची पानं पण आहे.
डोळ्याला मच्छर चावली. साफसफाई करशील तेव्हा झालं. इथं आग पेटवलंय, चावते मच्छर.
कुठे पेटवणार आग?
इथली लाकडान इथंच पेटव परत एक आग.
निकार असं पान लागत असला.
तांदूळ कुठे घातले ठेव जरा.
नाही पेटले नाही अजून.
अद्रक धुवत नाही.
अरे हे काढतो ना साल त्याचं पहिलं. साल काढल्यावर धुवायची काय गरज? पेटव.
वीस रुपये कोणाचे पडले?
आपलेच आहेत ते.
घे.
तिथं पेटू.
हा. आग पेटव अशा टाईपची.
कागद नको.
काही कर.
तिकडे नको पेटू, लांब जवळ पेटवायची.
दगडच ठेवा बस. झालाय रे.
जगात होता चांगला, आयुष्य काढणार
हा बघ, हे आता मेला तो. चटणी झाली त्याची.
तो, आयुष्य काढणार होता या जंगलात, मारलं.
तुम्ही घाण मारून गेला त्याची.
घेसून टाक लसूण.
अरे ठेचून
घेतलेत घेतलेत घेतलेत.
तेल तापलं नाही तर तू टाकलंच का?
किती वेळ टोप होता तिथं?
तर धूर झालेला अर्धा, तापलं कुठं होतं? ते लाकूड पुढे टाक ना ते.
नाही नाही, आता ते जशा बाजूला ह्या पाच बाजूला काय
अरे आतमध्ये कोपऱ्याला लागतंय, आतमध्ये नाही धूर झालाय.
नाही होईल धीरे धीरे जाईल.
चूल तशीच असते
सो आतमध्ये पण पेटते.
ती, गरमी नंतरला वाढते तेव्हा ती तशी राहते, बाकी अशीच असते.
हॅलो का
टाकू टोमॅटो Roshan
माचीस कुठे Charan?
खिशात थांब.
दे माचीस एवढा लपून ठेवला आणि बोलतो आग पेटव आग पेटव.
आग इथं आहे ना, ह्याच्यातलंच नाही.
बस
टाक टाक थोडं टाक.
आणि लगेच हे मी बोललो तरी तेल नाही पूर्ण.
तेल जास्त नाही वापरायचं रे.
एक तिखट टाक.
बाकी गरम गरम पाणी शुद्ध होतं.
पाच पाच पाच
तिखट तिखट आहे काय आहे माहिती नाही. कलर दिसते ना,
हम्म.
वाटल्यास नंतर टाकू.
नाही ना,
गरम मसाला चम्मच घे, चम्मच घे टाक. बस
किती Chicken आहे
पाऊन किलो काय माहित नाही, पाऊन किलो
टाक ते.
त्या मारतोय कोणतरी.
बस
घेऊ नको ना. जंगलात असल्या शिट्ट्याला ठेवतो
इथे यांचं ते नाही
आहो त्यात काय ते पाणी टाकणार नंतर Chicken टाकणार
नाही आधी Chicken.
नाही, आधी Chicken ते ग्रेव्ही मध्ये, नंतर पाणी टाक.
असं आहे का? थोडं नव्हतं, रक्त पडतं त्याचं. नंतर धुतलंच नाही मग बरोबर.
हा
रक्त कसं पडायला लागलं?
अरे पाणी तसंच राहिलं ना आतमध्ये, पाणी सुटतं त्याला चिकनला.
अरे पकडून हलावं लागेल तुला तर तो. तिच्या कुठं आगीजवळच पकडते.
मसाला कमी पडला.
पाणी टाकूनच हवा करू वाढू.
तू तसले वाले फोटो टाकणार तो लाईक देणार.
आवडतच नाही, फिल्टर असतो काय?
मला आवडले पाहिजे तो. हा भाई ही पोच मी पण मारू.
मग आता मोबाईल नवीन झाले.
रिपेअर करणार घरात जाऊन तांदूळ ठेवा असं रात्रभर. तेच करणार पहिलं बघून पाच सहा वाजेपर्यंत तांदळात ठेवा. नाही झालं तर मग नाही
मोबाईल घेऊन येणार फोटोशूट साठी.
प्रोमॅक्स घे.
पैसा नाही, आयफोन प्रो मॅक्स.
हा,
गेम खेळत होतो त्या मोबाईलमध्ये,
चॅटिंग
ती पण कधी कधी अलग होऊन जायची चॅटिंग.
आलो.
हा बरोबर. बसा मध्ये मध्ये बसा, पत्रावळ्या पूर्ण पकडून ठेवा.
पत्रावळ्या पकडून ठेवा, माझे पण पकडून ठेवा आता.
चप्पल बाहेर काढा.
चपला
हे काय गुलाबजामुन खाली पडल.
हात द्या रे.
गुलाबजामुन घेऊन आलेत, बघू शकता तुम्ही. एवढा भात,
तिकडून व्हा ना, Bhushan बसलाय तिकडून.
दहा जणांचं जेवण घेऊन आलो. हा Bhushan ला एवढं सर बस झालं. चल
जिरा राईस आणला आहे.
अरे
शिरा राईस.
मम्मीने खरंच दिलं वाटतं हे लावून.
मावशी आई पोरांचा विचार करते.
मला फोडत ते
मला खायला झालं नाही.
होऊ दे, खा खा जाईल ते.
पायाला काय केलं?
जाणार नाही मला.
अरे खाशी
हा बस झालं.
असं पाठी जायला असं वाटतंय.
तिखटनी जाईल एकदम.
पाठी पाठी पडवसं वाटतंय इथनं पाठी बसल्यावर.
नाही नंतर
तिखट पण असतं टाक.
वाढून.
Roshan तू वाट.
चिकनचा स्वाद घ्या आणि फीडबॅक द्या. जरा मला
तुम्ही दोघं पण बसा, मी नंतर विचारणार आहे तेव्हा तुम्ही सांगा मला काय ते.
हा असं पकडा.
हा पकडा.
असं मला वाटतंय की
बचपन की याद आहे हे बघा.
टोकदार बिकदार आहे तरी दगडी.
अं, कांदा भेटेल सर, कांदा.
कांदा भेटेल पण तिकडे तिकडे एकाने बसा.
चिकन इकडं देऊ. हे हे मच्छर मच्छर
मध्ये आग बीग सगळी संपली ते.
मच्छर आले बाई, हे बघ कसले आलेत.
अशा प्रकारे आग झाले, पाणी भरपूर लागणार आहे प्यायला.
फायनली चिकन झालंय आपलं आणि भावांनी सुरुवात केली. कसं झालंय रे चिकन
एक नंबर.
Bhushan?
अं, तो कांद्याचा पीस होता, तो मी शोधतोय, तो अजून भेटला नाही मला.
काजाचा पीस होता.
मग
खालीच होतं, नव्हतं दिलं ना?
फक्त कालीच.
हम्म. नव्हतं.
तर अशा प्रकारे मटण एकदम जालिम झालं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मी किती खुश आहे खाताना.
एकदम गावची
कुठं बसायचं मग?
कशी फिलिंग कशी आहे?
गावची आठवण झाली एकदम. फार झणझणीत एकदम.
झणझणीत झालंय.
<laughs>
आणि मित्रांनो पाऊस पण नाही, बसायला काय प्रॉब्लेमच नाही.
चल जाऊ दे बस, चल
आणि हा लिंबू खास आमच्या बागेत आणलेला आहे.
बस
बस जेवायला बस.
मजा.
तुम्ही पीस पण बघू शकता, स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकता.
शिजलंय ना व्यवस्थित?
हम्म
एक नंबर.
एकदम प्रॉपर. नंतर कधी?
हा पोरी पण होतात वरती.
हम्म
पोरी
पोरी काय करायचंय?
हम्म?
दोन लोक पोरी बघ बोलतात.
मित्रांनो, कसा आरामात जेवतो. पाऊस येईल, चल भाई.
हे पोरं मला जेव पण देत नाही तिथे.
पावसाचं टेन्शन आहे रे, कारण पाऊस आला मच्छर एवढे वाढतात ना इथं.
सगळीकडून उठून येतात. चिकनी चायला.